Hello everyone, welcome back to our channel. आज आपण बघणार आहोत इयत्ता आठवीची N M M S परीक्षा महाराष्ट्र. सो पेपर टेस्ट आहे सॅट सराव प्रश्नपत्रिका बघतोय आपण. तर यामध्ये तुम्हाला टोटल बावीस प्रश्न असणार आहेत. बघूया तुमचे किती उत्तर हे बरोबर येतात. प्रश्न वाचल्यानंतर दोन ते तीन दोन ते पाच सेकंदामध्ये तुम्ही उत्तर हे सांगायचं आहे आणि स्वतः चेक करायचं आहे, जेणेकरून तुमचा सराव देखील होईल. सो चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येईल. So let's start. We are see N M M S परीक्षा महाराष्ट्र सराव प्रश्नपत्रिका इयत्ता आठवी पेपर टेस्ट सॅट. सो पहिला प्रश्न आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, सत्याग्रहाच्या मार्गाने गांधीजींनी भारतामध्ये एकोणावीसशे सतरा साली खालीलपैकी कोणता पहिला लढा यशस्वी केला आहे? पर्याय दिलेले आहे या ठिकाणी खेडा सत्याग्रह, दुसरा आहे रौलट सत्याग्रह, तिसरा आहे चंपारण्य सत्याग्रह आणि चौथा आहे अहमदाबाद गिरणी कामगार लढा. तर उत्तर तुम्ही हे मनामध्ये गेस करायचं आहे. सो पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक तीन हे याचं उत्तर आहे. सत्याग्रहाच्या मार्गाने गांधीजींनी भारतामध्ये एकोणावीसशे सतरा साली चंपारण्य सत्याग्रह हा पहिला लढा यशस्वी केला. यानंतर दुसरा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठे संस्थान कोणते होते? पर्याय आहे काश्मीर, जुनागड, औंध आणि हैदराबाद. तर याचं उत्तर गेस करा, भारतातील सर्वात मोठे संस्थान कोणते आहे? तर बघा उत्तर आहे पर्याय क्रमांक चार हैदराबाद. यानंतर पुढील प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मूकनायक हे पाक्षिक कधी सुरू केले? तर या ठिकाणी पर्याय दिलेले आहे. पर्याय वाचतानाच तुम्ही उत्तर हे सजेस्ट करायचं आहे, जेणेकरून तुमचा सराव होईल. पर्याय आहे बघा एक जानेवारी एकोणावीसशे वीस, दुसरा आहे जानेवारी एकोणावीसशे एकवीस, तिसरा आहे जानेवारी एकोणीसशे बावीस, चौथा आहे जानेवारी एकोणावीसशे तेवीस. सो आपलं उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मूकनायक हे पाक्षिक जानेवारी एकोणीसशे वीसमध्ये सुरू केले, म्हणजेच पर्याय क्रमांक एक आपलं हे उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, बक्सारचे युद्ध कधी झाले? तर पर्याय आहे या ठिकाणी इसवी सन सतराशे सत्तावन्न, इसवी सन सतराशे साठ, इसवी सन सतराशे त्रेसष्ट आणि इसवी सन सतराशे चौसष्ट. तर बक्सारचे युद्ध हे कधी झाले आहे? उत्तर असणार आहे आपलं पर्याय क्रमांक चार म्हणजेच इसवी सन सतराशे चौसष्ट साली. यानंतर पाचवा प्रश्न असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, कोणाच्या शिफारशीनुसार अठराशे पस्तीसमध्ये भारतामध्ये इंग्रजी शिक्षण हे सुरू करण्यात आले होते? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, कोणत्या शिफारशीनुसार अठराशे पस्तीसमध्ये भारतामध्ये इंग्रजी शिक्षण हे सुरू करण्यात आले होते? आता या ठिकाणी पर्याय वाच वाचत आहे तोपर्यंत तुम्ही उत्तर हे सजेस्ट करायचं आहे. बघा, पहिला आहे लॉर्ड बेंटिंक, दुसरा आहे रॉबर्ट क्लाइव्ह, तिसरा आहे लॉर्ड डलहौसी आणि चौथा आहे लॉर्ड मेकॅले. सो उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक चार, लॉर्ड मॅकॅले. यानंतर प्रश्न क्रमांक सहावा आहे, लॉर्ड डलहौसीने विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा कायदा कोणत्या साली केला? यानंतर आपलं उत्तर आहे बघा, पर्याय पहिले वाचते, उत्तर तुम्ही सजेस्ट करा आणि जेवढे तुमचे पर्याय प्रश्नांची उत्तर बरोबर आले आहे नक्की कमेंट करून सांगा की तुम्ही किती उत्तर प्रश्नांची उत्तरेही बरोबर दिली आहे. सो पर्याय वाचते, इसवी सन अठराशे चोपन्न, इसवी सन अठराशे पंचावन्न, इसवी सन अठराशे छप्पन्न, इसवी सन अठराशे सत्तावन्न. तर उत्तर आहे लॉर्ड डलहौसीने विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा कायदा हा इसवी सन अठराशे छप्पन्नमध्ये केला. म्हणजेच पर्याय क्रमांक तीन हे आपलं उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, पुढीलपैकी कोण हा भारताचा शेवटचा गव्हर्नर जनरल व पहिला व्हॉइसरॉय आहे? सो याचे आपण पर्याय जाणून घेऊया. पर्याय आहेत लॉर्ड कॅनिंग, लॉर्ड वेलस वेलस्ली, तिसरा आहे लॉर्ड डलहौसी आणि चौथा आहे लॉर्ड मॅकॅले. सो उत्तर आहे आपलं या ठिकाणी भारताचा शेवटचा गव्हर्नर जनरल व पहिला व्हाईसरॉय हे लॉर्ड कॅनिंग आहे. हवं तर तुम्ही वहीमध्ये नोट डाऊन करून शो ठेवू शकता, महत्त्वाचा प्रश्न आहे. यानंतर पुढील प्रश्न जाणून घेऊया. प्रश्न क्रमांक आठवा, ताराबाई शिंदे कोणत्या ग्रंथातून अत्यंत जहाल भाषेत स्त्रियांच्या हक्कांचा पुरस्कार केला? सो पर्याय आहेत स्त्री पुरुष तुलना, शेतकऱ्यांचा आसूड, तिसरा आहे सार्वजनिक सत्यधर्म, चौथा आहे गुलामगिरी. सो आपलं उत्तर आहे बघा, ताराबाई शिंदे यांनी स्त्री पुरुष तुलना ग्रंथातून अत्यंत जहाल भाषेत स्त्रियांच्या हक्कांचा पुरस्कार केला आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक एक हे आपलं उत्तर असणार आहे.
यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ, पुण्यातील अनाथ बालिकाश्रम भेट दिल्यास आपणास कोणत्या महान नेत्याची आठवण होते? पर्याय आहे या ठिकाणी गोपाळ हरी देशमुख, दुसरा आहे महर्षी धोंडो केशव कर्वे, तिसरा आहे विठ्ठल रामजी शिंदे आणि चौथा आहे वीरेशलिंगम पंतलू. सो या ठिकाणी आपलं उत्तर आहे पुण्यातील अनाथ बालिकाश्रमास भेट दिल्यास आपणास महर्षी धोंडो केशव कर्वे या महान नेत्यांची आठवण होते, या नेत्याची आठवण होते. सो पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, खालील चित्रामध्ये दाखवलेली व्यक्ती ही कोणत्या घटनेशी निगडीत आहे? तर या ठिकाणी तुम्हाला एक चित्र दिलेलं आहे आणि या चित्रामध्ये दाखवलेली जी व्यक्ती आहे तर त्या व्यक्तीचे कोणत्या घटनेशी निगडीत आहे हे आपल्याला पर्याय दिलेला आहे. पर्यायातलं उत्तर आपल्याला शोधायचं आहे. बघा, ब्राह्मो समाजाची स्थापना, रामकृष्ण मिशनची स्थापना, आर्य समाजाची स्थापना आणि चौथा आहे प्रार्थना समाजाची स्थापना. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, पहिलं हे चित्र जाणून घ्या कोणाचं आहे. तर हे चित्र आहे स्वामी दयानंद सरस्वती यांचं आणि यांचं कार्य हे कोणत्या घटनेशी संबंधित आहे? तर उत्तर आहे आपलं आर्य समाजाची स्थापना स्वामी दयानंद सरस्वती यांनी केलेली आहे. सो लक्षात ठेवा चित्र देखील आणि त्यांचे कार्य देखील. तर आर्य समाजाची स्थापना यांनी केलेली आहे आणि हे चित्र आहे स्वामी दयानंद सरस्वती यांचं. पुढील प्रश्न आहे अकरावा, इलेक्ट्रिकल साधनांमुळे लागणारी आग ही कोणत्या प्रकारची आग आहे? पर्याय आहे बघा, ब वर्गीय आग, दोन क वर्गीय आग, तीन ड वर्गीय आग आणि चार ई वर्गीय आग. सो प्रश्न क्रमांक अकरा याचं उत्तर आहे इलेक्ट्रिक साधनामुळे लागणारी आग ही पर्याय क्रमांक चार आहे ई वर्गीय आग आहे. यानंतर प्रश्न क्रमांक बारा, पुढीलपैकी कोणते संमिश्र हे तांबे व जस्त यांपासून बनवतात? पर्याय आहे कांस्य, पितळ, निकेल आणि स्टील. सो उत्तर आहे आपलं विद्यार्थी मित्रांनो, पुढीलपैकी संमिश्र हे तांबे व जस्त यापासून बनवतात, तर उत्तर आहे पितळ. पितळ हे संमिश्र तांबे व जस्त यापासून बनवतात. यानंतर पुढील प्रश्न आहे, पुढीलपैकी सत्य असत्य विधान तुम्हाला ओळखायचे आहे. पहिला पर्याय दिलेला आहे चांदीचा उपयोग औषधांमध्ये होतो. दुसरा पर्याय आहे शंभर टक्के शुद्ध सोने म्हणजे चोवीस कॅरेट सोने होय. कांस्य हे संमिश्र तांबे व लोखंड यांपासून बनवतात. आणि तिसरा आहे सोने, चांदी, प्लॅटिनम यांचा वापर प्रामुख्याने अलंकार बनवण्यासाठी होतो. तर यातील आपल्याला चुकीचे वाक्य शोधायचे आहे. तर याचे उत्तर आहे तीनही वाक्य यातले प्रश्न पर्याय क्रमांक एक, दोन आणि चार हे बरोबर आहेत. तर तिसरा पर्याय हा चुकीचा आहे. कांस्य हे संमिश्र तांबे व लोखंड यांच्यापासून बनवतात, तर हे वाक्य चुकीचे आहे. प्रश्न क्रमांक चौदावा आहे बघा, पुढीलपैकी कोणता सूक्ष्मजीव हा आमांश होण्यास कारणीभूत आहे? पर्याय क्रमांक दिलेला आहे अँटामिबा हिस्टोलिटिका, दुसरा आहे युग्लिना, तिसरा आहे ईस्ट, चौथा आहे प्लाझ्मोडियम व्हायवॅक्स. सो उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक चौदा याचं पर्याय क्रमांक एक अँटामिबा हिस्टोलिटिका हा सूक्ष्मजीव आमांश होण्यास कारणीभूत असतो. यानंतर पुढील प्रश्न जाणून घेऊया. बघा विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर नक्की लाईक करा. असेच नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळतील. त्याचप्रमाणे हाईप हे बटन नक्की प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, पुढीलपैकी कोणत्या समस्थानिकांचा वापर जीवाश्माचे वय ठरवण्यासाठी होतो? पर्याय आहे सी फोर्टीन, दुसरा आहे सोडियम ट्वेंटी फोर, तिसरा आहे आयोडीन वन थर्टी वन आणि चौथा आहे कोबाल्ट सिक्स्टी. सो या ठिकाणी आपलं उत्तर असणार आहे बघा सी फोर्टीन समस्थानिकांचा वापर जीवाश्माचे वय ठरवण्यासाठी होतो, म्हणजेच कार्बनचा. या ठिकाणी प्रश्न क्रमांक सतरावा बघूया. पुढीलपैकी कोणत्या हवा प्रदूषणामुळे विषबाधा, त्वचेचा कर्करोग, दमा आणि श्वसन संस्थेचे विकार होतात? पर्याय दिलेले आहे या ठिकाणी धूळ, मिथेन, कार्बन मोनॉक्साईड आणि कीटकनाशके. तर या ठिकाणी आपलं उत्तर असणार आहे हवा प्रदूषकामुळे विषबाधा, त्वचेचे कर्करोग, दमा आणि श्वसन संस्थेचे विकार हे मिथेन यामुळे होते. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठरा. प्रश्न क्रमांक अठरा बघा, पुढीलपैकी कोणता घटक अणुभट्टीमध्ये न्यूट्रॉनची संख्या कमी करण्यासाठी नियंत्रक म्हणून वापरला जात नाही? तर पहिला आहे बघा पर्याय बेरिलियम, दुसरा आहे ग्रॅफाईट, तिसरा आहे कॅडमियम आणि चौथा आहे बोरॉन. तर या ठिकाणी उत्तर असणार आहे आपलं ग्रॅफाईट हा घटक अणुभट्टीमध्ये न्यूट्रॉनची संख्या कमी करण्यासाठी नियंत्रक म्हणून वापरला जात नाही. तर पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर असणार आहे. यानंतर एकोणविसावा प्रश्न आहे, मोनेरा सृष्टीतील सजीव ओळखायचा आहे. पर्याय दिलेला आहे अमिबा, पॅराशिमियम, साल्मोनेला टायफी आणि चौथा आहे युग्लिना. तर या ठिकाणी उत्तर असणार आहे बघा, मोनेरा सृष्टीतील सजीव हा साल्मोनेला टायफी हा आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन हे आपलं उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे बघा, तापमान मोजण्यासाठी पुढीलपैकी कोणते एकक हे वापरले जात नाही? या ठिकाणी पर्याय दिलेला आहे सेल्सिअस, फॅरनहाइट म्हणजेच एफ आणि केल्विन के आणि चौथा आहे न्यूटन. तर बघा पर्याय क्रमांक चार हे आपलं उत्तर असणार आहे न्यूटन. यानंतर प्रश्न क्रमांक एकविसावा आहे, पाण्याचा उत्कलन बिंदू हा किती आहे? तर या ठिकाणी पर्याय दिलेला आहे दोनशे दहा, दोनशे बारा, दोनशे तेरा आणि दोनशे चौदा. सो उत्तर आहे असणार आहे आपलं पर्याय क्रमांक दोन, दोनशे बारा. पुढील प्रश्न आहे, बंगाल प्रांतात कोणते वृत्तपत्र हे जहाल मतवादी विचारांचे मुखपत्र होते? पर्याय आहे संवाद कौमुदी, मूकनायक, अमृत बाजार पत्रिका आणि केसरी. सो याचं उत्तर मात्र आपण कमेंटमध्ये द्यायचं आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे कमेंटमध्ये नक्की कोणाचे किती चुकले ते देखील कमेंट करा. So see you soon in the next video.